गुलाबी साडी ही नेहमीच छान दिसते, होय की नाही? कॉम्बिनेशन काही असू दे. आणि हे एका दुसऱ्या साडीवरचं ब्लाऊज आहे, याच्यावरती मॅच केलं आहे, कारण याच्यावरचं जे ब्लाऊज होतं ते खिसलं, विरलं, चिरलं असं म्हणू शकतो. या ठिकाणी चिरलं, यावरचं या या अशा बॉर्डरचं ब्लाऊज होतं, पण मग दुसरं केलं हे याच्यावरती तयार. तर एकदा दाखवते तुम्हाला. <clears throat> मागे एकदम सिंपल केलेलं आहे, हे बघा. हे कसं बांधलं तेही मी तुम्हाला उद्या दाखवीन, आज नाही दाखवणार. आता बांधलं सगळं झालेलं आहे माझं आता डेकोरेशन. तर आज मी सर्व हळदी कुंकू आहे तर मोत्याचे दागिने घातलेत आणि सिंपल घातलेत. लग्नाला जाताना जरा हेवी घालतो आपण, आणि आज उकाडा खूप आहे ना, पण तरीसुद्धा माझी जी मैत्रीण आहे ना ती खूप हौशी आहे आणि तिची हौस म्हणून आम्ही छानच जाणं भाग आहे. परवाच तुम्हाला एका कार्यक्रमाला मी सांगते <clears throat> गेले होते आणि इतका सुंदर कार्यक्रम. आपण मैत्रिणीच्या कार्यक्रमाला जातो, ओळखीच्यांच्या ठिकाणी जातो, बऱ्याच वेळेला आपल्याला नुसतं बोलवलेलं असतं, या हा तुम्ही, लांबची ओळख असते, पण तरीसुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रमाला गेल्यावर तुम्ही छानच जायला पाहिजे ना. मी बघितलं बाई, काही काही जणी ना तुम्हाला सांगते, उगाच आपलं एक काहीतरी एक मंगळसूत्र घातलेलं, बघायला गेलं तर करोडपती. आणि जुने पुराणे मोत्याचा एक सर, हा असा सुद्धा नव्हे, हा आत्ताचा अलीकडे आलेला हा मोत्याचा सर आहे. जुना पुराणा नुसताच एक मोत्याचा सर, मागे त्याला असा तो हे लावतात ना गोंडा, तो गोंडा लावलेला मोत्याचा सर, म्हणजे लहानपणी आपण लहान मुलींना घालतो की नाही शाळेत जाताना वगैरे, तसलं काहीतरी एक, आणि तेवढं घालून आल्या होत्या बायका. मला एवढा राग आला, मी म्हटलं एवढं घरामध्ये ढीगभर पडलंय, आणि मला माहिती आहे त्या जाऊन जाऊन इमिटेशन ज्वेलरी पण खूप आणतात, माहिती आहे, जिच्याकडनं आणतात की नाही तिच्याकडनं मी पण आणते, पण एवढं मुद्दाम साधं जायचं म्हणजे जणू काय एखाद्या कार्यक्रमाला काळी फीत लावल्यासारखंच आहे ते, म्हणजे निषेध नोंदवल्यासारखं. समोरच्याचा कार्यक्रम छान करण्यासाठी आपण जातो का नाही, तर मग छान जायला नको का? मला तरी असं वाटतं की तुम्हाला कुठल्याही कार्यक्रमाला बोलू दे, तुम्ही छान गेलं पाहिजे. तुम्ही त्या कार्यक्रमासाठी जात असता, तुमच्यासाठी जात नसता. तुम्हाला तिथे लोकं बघायला आलेले नसतात, त्यांचा कार्यक्रम असतो म्हणून त्या कार्यक्रमासाठी जायचं असतं आपण. तर इतकं काही काही बायकांना असं साधं जातात ना, खूप वाईट वाटतं मला असं की तुम्ही त्या कार्यक्रमाचा अपमान करता, त्यापेक्षा जाऊ नका ना तुम्ही, कार्यक्रमाचा अपमान करायला जाता काय तुम्ही? मला खूप राग येतो असा. आणि मी कायम बघते काही काही जणी असतात ना एवढं सिंपल जातात दुसऱ्याच्या कार्यक्रमात आणि स्वतःच्या घरामध्ये मात्र ढीगभर दागिने घालून बसतात. अरे तुम्ही सोन्याचे नका घालू, पण इमिटेशन ज्वेलरी जाऊन घालून जावा की, तुम्हाला काय घालता येत नाही. साध्या साड्यासुद्धा त्यातल्या त्या जुन्या पुराण्या ठेवणीतल्या घालून जातात बायका. का असं करतात मला माहीत नाही. छान जा, छान जा. तर आता असू दे, मला हा राग आला होता तो मला तुम्हाला सांगायचा होता.
तर <clears throat> तसं तुम्ही करू नका हां. कुणाचा पण कार्यक्रम असू दे, छानच जायला पाहिजे, मस्तच जायला पाहिजे. आणि आत्ताचा जमाना हा दिखाऊ जमाना आहे, झकपकचा जमाना आहे. त्यामुळे तुम्हाला सिम्पल लिव्हिंग हाय थिंकिंगला कोणी किंमत देणार नाही. तर आज मी काय केलेलं आहे, मोती घातलेला आहे, मोत्याचे दागिने. हे बघा, मो एक एकच घातलेला आहे. क्याव क्याव आलं बघा हे आमचं मांजर. बाबा आले की त्यांच्यासोबत हिंडत असते ती. आणि <clears throat> हे हां आलं बघा <laughs> शंभर रुपयाचं हे मंगळसूत्र. तुम्ही जर का मोठ्या दुकानामध्ये गेलात, ब्रँडेडमध्ये गेलात तर ह्यालाच ते सोळाशे वगैरे सांगतात. आणि मोठ्या ब्रँडेड दुकानात गेलात तर आणिच ह्याला चार हजार सांगतात. पण हे शंभर रुपयामध्ये मिळतं. ह्याला कानातल्या सकट हे शंभर रुपयामध्ये आहे. हे बघा, हे कानातलं हे किती सुंदर आहे बघा कानातलं आहे ना. ह्या गळ्यातल्या वरती सुद्धा कानातलं मॅचिंग आहे, असं ग्रीनिश. मग ते ग्रीन साडीवर किंवा इतर साडीवर छान दिसतं. हे मला माझ्या प्रकट बहिणीनं दिलेलं आहे. म्हणजे मला अचानक एक बहीण माझी प्रकट झाली, तिनं मला हे दिलेलं आहे. ताई ताई म्हणते ती, मला खूप प्रेम करते. आणि मला हे एवढं मोकळं वाटलं म्हणून मग मी हे घातलं. पूर्वी कसं एकच एक असं काहीतरी घालायचं आणि गळ्यात घालायची अशी फॅशन होती. आता नाही, एक दोन तीन आणि सुद्धा एखादं छोटं असतं तर इथं घातलं असतं तर ते छान दिसलं असतं. मंगळसूत्रसुद्धा आता मोठी मोठी घालतात. म्हणजे असे एक दोन तीन चार पाच असं तुम्ही घातलं तरी ते छान दिसतं. पूर्वीसारखं नुसतं उगाच एवढं एक गळ्यात काहीतरी हिथं घालायचं आणि हिथं घालायचं अशी आता फॅशन नाही. नॉर्मलसुद्धा तुम्ही आता आता मोठं एक मंगळसूत्र इथं <clears throat> मी घालायला काही हरकत नाही, पण उकडतंय मेटलमुळं, म्हणून ते मी घालणार नाही आहे. नाहीतर एक दोन तीन चार आणि इथे एक छोटंसं काहीतरी असं पाचवं असं. समजा हवा जर डाऊन असेल ना, म्हणजे पाऊस असेल, थंडी असेल तर नक्की तसंच घालायला मला जास्त आवडेल. तर याची मागची डिझाईन बघा ब्लाऊजची. आणि हे असं जर तीन तीन चार चार घातलं नाही तर घालणार तरी कधी ना. पण ही अशीच फॅशन करायची. मग तुम्ही म्हणता मॅडम काय हे, हो हे असंच असतं आमचं. आम्हाला छान राहायला आवडतं, मस्त राहायला आवडतं, आम्ही छान दिसतो. आणि मला माहिती आहे की माझं बघून माझ्या मैत्रिणीसुद्धा असंच घालतात. मग त्या यूट्यूब फॅमिलीतल्या असू देत किंवा प्रत्यक्ष भेटणाऱ्या असू, त्या मला जेव्हा भेटतात आणि सांगतात मॅडम आम्ही पण हल्ली असंच राहायला लागलो आहे, तर मला खूप छान वाटतं. आणि हेच आपलं मोटिवेशन असतं.